तर गाईज, हाय हॅलो सर्वांना नमस्कार. तर निघालो शोसाठी आणि जोवेली बदलापूर या ठिकाणी शो आहे आपला आज. बदलापूरचा वंडर बॉय करण धुले याची हळद आहे आणि त्याचा कार्यक्रम आहे आज आपल्याला आणि त्या शोसाठी आम्ही निघालेलो आहोत. तर चला निघूयात शोसाठी आणि भेटू जोवेलीला गेल्यावर. गाईज, CNG भरण्यासाठी आलो आहे आणि CNGला लाईन पाहू शकता तुम्ही. ही बघा केवढी मोठी लाईन. आता एवढ्या लाईनीमध्ये कमसे कम अर्धा तास जाणार आहे, जास्त पण कमी नाही. कधी लाईन संपणार आणि कधी पोचणार. तर चला पहिला तर CNG भरून घेऊयात. गाईज, तर पोचलो आता आम्ही लोकेशनवर आणि या ठिकाणी प्रथम भाणे खूप लवकर आलाय आणि आमचे बंधू विगी. हाय.
सामान सामान खोला, मला गाडी दे जरा.
गाडी का?
ते मला हाणायचं जरा.
तुला गाडी पाहिजे?
हा.
घे ना. बदलापूर शहराची आणबान शान पाहू शकता आपण. बदलापूर शहराचा स्टार. लाईट गेले.
नाही नाही, जनरेटर.
मुंडावल्या बाशिंग बांधून रेडी आहे.
नाही नाही, त्याला यश आता वरडून.
चालू केला काय? हो. तर सिद्धू हे आमचे परममित्र, स्कूलचे फ्रेंड, एका शाळेत शिकलेलो ना आपण.
2 वर्ष पुढं होता.
हा.
नापास झाला 3 वर्ष, तेव्हा कुठं आला सोबत?
मी 3 वर्ष नापास झालो, त्याच्यानंतर सोबत आला. मी याच्यासाठी थांबलेलो.
याच्यात थांबलेला का?
हा.
तो नापास झाला का?
सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. आलेल्या सर्व पाहुण्यांचे, आत्मेष्ट गणगोत नातेवाईकांचे समस्त धुळे परिवाराकडून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज धुळे परिवारामध्ये आनंदाचा दिवस, अर्थात आपल्या करंदाचा हळदी समारंभाचा कार्यक्रम. मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदी संस्कृतीमध्ये कोणत्याही कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सर्वप्रथम त्या कर्ता करवित्याला, विघ्नहर्त्याला अर्थातच गणरायाला वंदन करून सुरुवात करतो. तर आम्ही तुमच्या समोर घेऊन येतो आहोत एक छोटीशी मानवंदना.
सुख करता दुःख हरता वार्ता.
चैता पाकाचे महिन्याला माझे आईचे कारल्याला, भक्त जमल्यान गो आरतीला या कारल्याचे डोंगराला. भक्त जमल्यान गो आरतीला या कारल्याचे डोंगराला. चैता पाकाचे महिन्याला माझे आईचे कारल्याला, चैता पाकाचे महिन्याला माझे आईचे कारल्याला. फक्त जमल्यान गो आरतीला या कारल्याचे डोंगराला, फक्त जमल्यान गो आरतीला या कारल्याचे डोंगराला. फक्त जमल्यान गो आरतीला या कारल्याचे डोंगराला. रोज रोज लाईन मारतय मला, रोज रोज लाईन मारतय मला, ही रोज रोज लाईन मारतय मला. अगं हुल्लो तुझे नखऱ्याला पोरी फसवलं मला गरीबाला, हुल्लो तुझे नखऱ्याला पोरी फसवलं मला गरीबाला. आई तुझे दाराशी दाराशी येईन ग, आई तुझे दाराशी दाराशी येईन. आई माझ गारान माझ गारान तुझ्या पायाव मांडीन, आई माझ गारान माझ गारान तुझ्या पायाव मांडीन. गो आई तुझ्या दाराशी दाराशी येईन, गो आई तुझ्या दाराशी दाराशी येईन. आई माझ गारान माझ गारान तुझ्या पायाव मांडीन, आई माझ गारान माझ गारान तुझे पायाव मांडीन.
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग,
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
या कोलनी या माळणी अल्या पाहुण्या घराला ग,
पाहुण्या घराला ग, पाहुण्या घराला ग.
माझ्या बायाला माझ्या माऊल्याला मानपान पुरा करा ग,
मानपान पुरा करा ग, मानपान पुरा करा ग.
आईलन बाया अंगान साथ उदान पेटवा कपराची वाट, आईलन बाया अंगान साथ उदान पेटवा कपराची वाट, बसाया मगदान पाट ग बाया, बसाया मगदान पाट ग. साजने माझ्या पाया भुकल्यान ग, साजने माझ्या पाया भुकल्यान ग,
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग,
साजने माझ्या पाया भुकल्यान ग, साजने माझ्या पाया भुकल्यान ग,
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग,
साजने माझ्या पाया भुकल्यान ग. जोवेली गावामध्ये बाग काही लाविला गुलाबाचा, जोवेली गावामध्ये बाग काही लाविला
जोवेली गावामध्ये बाग काही लावेला गुलाबाचा. जोवेली गावामध्ये बाग काही लावेला गुलाबाचा.
नमकरण बंधू माझा काटा संभाली घड्यालाचा. नमकरण बंधू माझा काटा संभाली घड्यालाचा. नमक सिटीचे हरासाठी मोडीला हजाराचा. जोवेली गावामध्ये ना बाग काही लाविला गुलाबाचा.
जोवेली गावामध्ये.
अर्धी अर्धी राती याची सिनेमाची, अर्धी अर्धी राती याची सिनेमाची.
अर्धी अर्धी राती याची सिनेमाची, अर्धी अर्धी राती याची सिनेमाची.
तवा लपडी येतन घराशी, तवा लपडी येतन घराशी.
लपडी येतन घराशी, तवा लपडी येतन घराशी.
ये कबूल नाही होत तयार होतात ये कोरड बांधावला. अरे कबूल नाही होत तयार होतात ये कोरड बांधावला.
तयार होतानी या कोरड बांधावला. कबूल नाही होत तयार होतानी या कोरड बांधावला.
अगे नाच पोरी मी कैसा नाच बाई, नाच पोरी मी कैसा नाच बाई.
पोरी कैसा नाच बाई, पोरी कैसा नाच.
अगे नाच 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 पोरी मी कैसा नाच बाई, नाच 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 पोरी मी कैसा नाच बाई.
नाच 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 पोरी कैसा नाच बाई, नाच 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 पोरी कैसा नाच.
अगं नाचू येतय, नाचू येतय योगेश बंधवाचा, बँड वाजतय योगेश बंधवाचा, बँड वाजतय.
नाचू येते, नाचू येते योगेश बंधवाचा, बँड वाजते योगेश बंधवाचा, बँड वाजते.
अगं नाचू येतय, नाचू येतय अक्षय बंधवाचा, बँड वाजतय अक्षय बंधवाचा, बँड वाजतय.
नाचू येते, नाचू येते अक्षय बंधवाचा, बँड वाजते अक्षय बंधवाचा, बँड वाजते.
अगं नाच पोरी मी कैसा नाच बाई, नाच पोरी मी कैसा नाच बाई.
पोरी कैसा नाच बाई, नाच पोरी यो कैसा नाचतोय.
अगं नाच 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 पोरी मी कैसा नाचतोय, नाच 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 पोरी मी कैसा नाचतोय.
नाच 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 पोरी यो कैसा नाचतोय, नाच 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 पोरी यो कैसा नाचतोय.
अगं नाचू येतय नाचू येतोय योगेश बंधवाचा, बँड वाजतोय योगेश बंधवाचा, बँड वाजतोय.
नाचू येते नाचू येते योगेश बंधवाचा, बँड वाजते योगेश बंधवाचा, बँड वाजते.
अगं नाचू येतय नाचू येतोय अक्षय बंधवाचा, बँड वाजतोय अक्षय बंधवाचा, बँड वाजतोय.
नाचू येते नाचू येते योगेश बंधवाचा, बँड वाजते योगेश बंधवाचा, बँड वाजते.
आई माऊलीचा माझ्या मोठे बायांचा. अगं आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी केलेल्या, आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी केलेल्या, मान पुरवलाई बायांचा.
तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या, बायानो काग तुम्ही रुसल्या न बायानो काग तुम्ही रुसल्या. ये आहे काय पाहिजे बायानो मान?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
नम सोनियाचे नादन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार म्हणतात सोनियाचा हार ग.
सोन्याचे नादर माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार मागतात सोनियाचा हार ग.
हे सोनियाचे नादन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार म्हणतात सोनियाचा हार ग.
सोन्याचे नादर माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार मागतात सोनियाचा हार ग.
ले आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या,
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी केलेल्या,
मग पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या,
मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या.
बायानो काग तुम्ही रुसल्या ग, बायानो काग तुम्ही रुसल्या. ये आहे काय पाहिजे बायानो मान?
मोटार पाहिजे मोटार.
नमा मोटारीचे नादन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार म्हणतात फिराल मोटार कार ग.
मोटारीचे नादर माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार मागतात फिरायला मोटार कार ग.
हे मोटारीचे नादन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार म्हणतात फिराल मोटार कार ग.
मोटारीचे नादर माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार मागतात फिरायला मोटार कार ग.
धायल्या गार म्हणतात हाताने हो आयफोन ग.
आयफोनचे नादर माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार मागतात हाताने यो आयफोन ग.
हे आयफोनचे नादन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार म्हणतात हाताने यो आयफोन ग.
हे स्वयंपाक करतो डालन भात, हिरव्या मिऱ्याची चटणी भात. स्वयंपाक करतो डालन भात, हिरव्या मिऱ्याची चटणी भात. जेवायला बघदन वाट ग बाया, जेवायला बघदन वाट ग. अगे सुंदरा, बायाना जेवायला वाढ. अगं साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग,
हे साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
या कोलनी या मालनी आल्या पाहुण्या घराला ग.
पाहुण्या घराला गो, पाहुण्या घराला गो,
माझे आयांचा मोठे बायांचा मानपान पुरा करा ग.
मानपान पुरा करा गो, मानपान पुरा करा गो.
हे आईल्यान बाया अंगणचा दुधान पेटवा काबर जीवात. आईल्यान बाया अंगणचा दुधान पेटवा काबर जीवात. बसाया बांगडन भाट रे जाऊ, बसाया बांगडन भाट रे. अगं साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग,
साजने माझ्या बाया भुकल्यान ग,
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग,
साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
ये बोल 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 मोठे बायांगी काना गवल्यांगी एकवीरा मातेंगी गावदेवी मातेंगी गणपती मातेंगी. ये बोल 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 मोठ्या बायांकी. अरे आमचे बायानू छंद घेतला रे, आमचे बायानू छंद घेतला.
आमचे बाया छंद घेतला रे, आमचे बाया छंद घेतला,
अरे आमचे बायानू छंद घेतला रे, आमचे बायानू छंद घेतला.
आमचे बाया छंद घेतला रे, आमचे बाया छंद घेतला.
बाय माझ्या होरीत बैसल्या आमचे बायानू छंद घेतला.
बाय माझ्या होरीत बैसला, आमचे बाया छंद घेतला.
बाय माझ्या होरीत बैसल्या आमचे बायानू छंद घेतला.
बाय माझ्या होरीत बैसल्या, आमचे बाया छंद घेतला.
अरे बाया आमचे वान मारील रे देवी, आमचे वान मारील.
बायानो आमचे वान मारिला रे देवीनो आमचे वान मारिला,
अ बाया आमचे वान मारील रे देवी, आमचे वान मारील.
आमचे वान मारिला रे देवीनो आमचे वान मारिला.
होरीत बैसल्या आमचे बायाची छंद घेतला.
बाय माझ्या होरीत बैसल्या, आमचे बायानो छंद घेतला.
अरे बाया आमचे वान मारील रे देवी, आमचे वान
बायानो आमचे वन मारिलं रे देवीनो आमचे वन मारिलं.
माया आमचे वन मारिल रे देवी आमचे वन मारिल.
बायानो आमचे वन मारिलं रे देवीनो आमचे वन मारिलं.
वान जोमिनीचे धक्क्याला, वान जोमिनीचे धक्क्याला, पदर विटाव्याचे धक्क्याला र रामा.
पदर विटाव्याचे धक्क्याला रे रामा, पदर विटाव्याचे धक्क्याला रे रामा,
पदर विटाव्याचे धक्क्याला रे रामा. पदर विटाव्याचे धक्क्याला, पदर विटाव्याचे धक्क्याला, आणि बाई ठुनठुन उड्या मारी रे रामा.
ड्युटी बाई ठुनठुन उड्या मारी रे रामा,
ड्युटी बाई ठुनठुन उड्या मारी रे रामा.
ड्युटी बाई ठुनठुन उड्या मारी रे रामा.
ड्युटी बाई ठुनठुन उड्या मारी, ड्युटी बाई ठुनठुन उड्या मारी, चिंबोरी थाई थाई नाच करी रे रामा.
चिंबोरी थाई थाई नाच करी रे रामा, चिंबोरी थाई थाई नाच करी रे रामा,
चिंबोरी थाई थाई नाच करी रे रामा. चिंबोरी थाई थाई नाच करी, चिंबोरी थाई थाई नाच करी, वरती जन्माची पाकटी रे रामा.
वक्ती जन्माची पाकटी रे रामा, वक्ती जन्माची पाकटी रे रामा, वक्ती जन्माची पाकटी रे रामा.
वक्ती जन्माची पाकटी, वक्ती जन्माची पाकटी, कालेड्याला वलवल पक्की मारी रे रामा.
कालेड्याला वलवल पक्की मारी रे रामा, कालेड्याला वलवल पक्की मारी रे रामा, कालेड्याला वलवल पक्की रामा.
मारी रे कालेड्याला वलवल पक्की भारी, कालेड्याला वलवल पक्की भारी, न कारण दिसतंय चॉकलेट वाणी रे रामा.
करण दिसतंय चॉकलेट वाणी रे रामा, करण दिसतंय चॉकलेट वाणी रे रामा, करण दिसतंय चॉकलेट वाणी रे रामा, चॉकलेट वाणी रे रामा.
करण दिसतंय या बाया आयल्या, आयल्या गो अंगणी, या बाया आयल्या, आयल्या गो अंगणी.
या बाया आयल्या, आयल्या गो अंगणी, या बाया आयल्या, आयल्या गो अंगणी.
बाया आयल्या या अंगणी न करा कापूर आरती गो, आयल्या या अंगणी न करा कापूर आरती गो.
आयल्या या अंगणी न करा कापूर आरती गो,
आयल्या या अंगणी न करा कापूर
आरती गो.
तर गाईज मंडळी, आमचा आता शो संपलेला आहे आणि ही आमची मंडळी आहे ना, थोडीशी फोटोशूटच्या मागे लागलेली आहेत. हे बघा कसे काय फोटो काढतात इकडे बघा, किती छान छान. आणि आमचा दिनू आज पप्पा झालेला आहे. अतिशय आनंदाचा दिवस, पुत्ररत्न त्याला प्राप्त झालेला आहे. किती चेहऱ्यावर त्याच्या खुशी आहे बघा. गाईज, दिनू आज डॅडी बनलाय. भावा.
सुटलो आज.
हा?
धुमाली.
आज धुमाली. हा, इतनी खुशी.
बापरे, कसं वाटतंय? काय काय फिलिंग्स आहेत तुझ्या?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
का? अरे डॅडी झाला कोणीतरी आता तुला एका वर्षामध्ये पप्पा पप्पा असं बोलणार आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
पप्पा नाही या, बाबा. पप्पा नाही, बाबा.
आता माझा वाजवील तो भोंगा.
हा
पप्पा नाही, डॅडू नाही, डॅडा नाही, बाबा.
हा बाबा
फड्डा.
बाबा बाबा.
डोकरा आजा बोला सांग मग. हा काय कशी काय म्हणजे काय तुझ्या मनाच्या फिलिंग्स काय आहेत आम्हाला जरा सांग. खुश आहेस, नाराज आहेस काय?
यांचं घे, मी येईन की राहते.
<laughs> ए दादा माझे, ए ढोलकीवाल्या. आणि हे जयेश मास्टर आज आमचे ढोल वाजवत होते. इन्स्ट्रुमेंट तर काय काही पण वाजवतील. मास्टर काय आवरा सगळा पैसा पोरांदो खुश.
संपल्यावर कसं वाटतंय? दीदी, तुला कसं वाटतंय?
काय बोलते तू?
काय नाही, पप्पा आहे ना फक्त त्या ताईसोबतच फोटो काढतोय, माझ्यासोबत तुला कसं वाटतंय? दादा, तुला कसं वाटतंय? मला बरं वाटतंय.
मला बरं वाटतंय.
शो संपल्यावर खूपच आनंद
हा शो संपला पण थोडासा घाम फुटला मला.
शो मस्त झाला आणि तो पोरगा होता तो घरमालकांचा रडला इथं.
रडत होता. आणि बघूया तिथे काय चाललंय.
नाही ते बोलायचं नाही आपण.
पैसे मोजायचं चालू आहे.
आणि मला थांब, ही का नाराज दिसते मला जरा बाजूला. काय ग तू का नाराज झालेली आहेस? हा तू शांत बसते ना?
मी शांतच असते.
अशी बसशील तर मग तुला लोक विकून खातील. रुपेश बराच पळा तर कॅमेऱ्यापासून येऊ.
हा काय बोलू? बरोबर आहे, व्यवस्थित.
यांना नाही बोलणार का? दर टायमाला बोलतो.
हा चाव चावने आपल्याला धोका दिला आहे. चाव पुढल्या वर्षी आपल्याला काही दिसणार नाही आपल्यामध्ये.
ए प्लीज, ए हे तू हा तुझा गैरसमज आहे.
हा हा चालून फुट फुट फुट.
मी दिसणार नाही असं होणारच नाही. हा हा चुकीचा अफवा पसरवतोय, तर ह्या गोष्टीबद्दल काही तुम्ही लक्ष देऊ नका.
हा योगेश मी आता फ्री लाईन करणार आहे.
हा, मी फ्रीलान्स करणार आहे, पण मी योगेश शो करणार नाही असं मी कधीच बोलले नाही आणि बोलणारही नाही.
हा हा
मी योगेश शो करणार आहे.
हा मोठी झाली ती आता. आता कसं माहितीये का, तिला चार लोक ओळखायला लागली, मग ती आमचे शो कशाला करेल, ती फ्री लाईन करायला लागली.
देईन ना एक फाईट.
फाईट बीट काय नाही, चल
कुठे चालू?
कुठे जेवू नको, नेपाळला जा आता बज्जला.
बस बस बस.
हा घेतली इंटरव्ह्यू. ती पुढल्या वर्षी फ्री लाईन करणार आहे, ती आपल्यामध्ये येणार नाही.
मी हे चुकीचं बोलतो, आपल्यामध्ये येणार नाही.
आम्ही पण नाही बोलू
मी येणार, येणार मी, तरी पण मी येणार.
का, आम्ही बोलवणारच नाही आता.
हो, चेंजिंग करायला
आमचा दिल दुखले ते आम्हाला माहित.
दिल काय नाही, दिल बिल
हा आम्हाला कालीच दुखले कालीच.
काय नाही. तू हे लोक का ते कोंबडीचं आणि कोंबड्याचं काळीच
कशी बोलली मला, 4 दिवस झोप नव्हती. मी फ्री लाईन करणार आहे. हा असं काय मग कर आता फ्री लाईन, आम्ही बी बघता कोण घेतो तुला.
अशी धमकी
धमकी तर
बघितलं?
आम्हाला सोडून चालली.
अरे यार, हा चुकीचा विचार करतो.
सासरलाही बहीण निघाली लाडाची लाडी, नेसली माहेरची साडी.
मी काय म्हणते, दे ना मग एखादी पैठणी बिठणी घेऊन मला.
अरे पुढे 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 आले पाहिजे.
आता तू आमची राहिली नाही तर तुला पैठणी काय घेऊन द्यायची?
लगेच फ्रॉक शिवणार, लगेच फ्रॉक
हा जो आमचा माणूस त्याला आम्ही पैठणी देतो.
बुरी बला है.
आई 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 सोना सोन परी आई, सोन परी सोन परी सोना सोन परी आई, सोना सोन परी, ही सोना सोन परी बघा. काय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सोना खूप खुश दिसतेस तू, अशीच खुश राहा. हा धन्यवाद. नाही, अशी खुश राहा मी सांगतो, सदा हसत राहा.
मी सदा हसतच असते.
हा तेच मी बोलतो. भाई भाई कुणाल भाई काय बोलतो, काय तुझा आज फुल तू जोशामध्ये होतास वाजवण्याच्या याच्यामध्ये,
बस का असते असे जोश वाढवायचा आहे.
पण हा काय याची काय गडबड चालू असते नेहमी, हा बाजूवाला.
आज त्यांनी पान घालता,
हो पण का उनलता.
त्यांचा पान घालता का मिठ्ठा मिठ्ठा पान.
हे चलो मैं जरा
भाई आमचं घे सर फोटो.
हे बघा फोटोचे दिवाने बघा कसे फोटो घेतात बघा बघा बघा, सेल्फी सेल्फी. थांबा मी सेल्फी. अर्ध्या रात्रीला, रात्रीचे 3 वाजल्यात आणि आम्हाला भेटलाय साजन कालन.
पैसे नाही आला आल्या, पैसे नाही आला आल्या उरलेले
पैसे नाही आलाले, राहिलेले किती माझ्या अंगावर.
न शोचा असतील टिप मला अर्धा शेर दे. अरे जयेश पाटील आय शपथ, हे पनवेलचा रूल्स वेगळे आहेत.
हा जायला बस झालं मॅची.
नाही नाही नाही.
चाबी का घे.
ते मी काय बोलता, कुठं होता कार्यक्रम?
घे रे.
नारायणला शिवा मात्रेची इथे पर्याची घरा
पर्याचे घरा का?
त्यावेळेस शो भावाशी आलो होते, तो पण तो दुसरीकडे होता.
हा.
तू घे.
तर गाईज रात्री उशीर आल्या कारणाने आपण ब्लॉग हा एंड करायचा ठेवला होता, कारण झोप खूप आलेली आणि मग झोपून गेलो. म्हटलं सकाळी उठून पहिला व्लॉग एंड करू, त्याच्यानंतर एडिटिंग करू आणि मग व्लॉग टाकूयात. तर गाईज हा व्लॉग मी इथे एंड करतोय. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब आणि लाईक शेअर करत राहा आणि आपल्या चॅनलला असंच पुढे पुढे घेऊन जात राहा. तर चला हा व्लॉग एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.